अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. या संदेशातून खूप भाग्यवान ठरशील. तुझा येणारा काळ हा खूप भाग्यशाली होणार आहे. स्वामी म्हणतात, क्षणाक्षणाला आणि दिवसादिवसाला जोडत आयुष्य पुढे सरकत असते. कधीतरी, कुठेतरी, केव्हातरी असा एक क्षण येतो जो तुमचं अख्खं आयुष्यच बदलून टाकतं. फक्त तो क्षण ओळखता आला पाहिजे. त्या क्षणालाच आपण भाग्यवान व्यक्ती असं म्हणू. स्वामी म्हणतात, आयुष्यामध्ये भाग्यवान होणं खूप आवश्यक असतं. आम्ही प्रत्येकाचं भाग्य लिहत असतो. नशिबामध्ये आपल्याला काही कमी जास्त गोष्टींचा सामना करावा लागतो, त्यानंतरच तुझ्या भाग्य उजळते. स्वामी म्हणतात, बाळा, तू जसा आहे तसाच राहा. कोणासाठी वाईट किंवा चांगलं होऊ नकोस. ज्याला तू आवडतो, ज्याला तू पटतो, तो तुला कधीच सोडून जाणार नाही. ज्याला तू आवडला नाही त्यांच्यासमोर तू कितीही जीव ओवाळून टाकला तरी तो तुझा विचार करणार नाही आणि तुझा होणारही नाही. म्हणून लोकांचा विचार करत बसू नकोस. स्वामी म्हणतात, जगाची एक रीत आहे, जोपर्यंत काम आहे तोपर्यंत तुमचं नाव आहे, नाहीतर लांबूनच तुला लोक राम राम करतात, कारण त्यांची गरज संपलेली असते. म्हणून जीवनात मागे बघून शिकायचं असतं आणि पुढे बघून चालायचं असतं. स्वामी म्हणतात, बाळा, इतरांना समजावून सांगण्यापेक्षा स्वतःला समजावून सांग, कारण स्वतःबद्दल करणं जास्त सोपं असतं. ज्याला समजून घ्यायचं असतं त्याला एक इशाराही पुरेसा असतो आणि ज्याला समजायचंच नसतं त्याला आयुष्यभरातही ते कळत नसतं. स्वामी म्हणतात, बाळा, तू लोकांसाठी काय काय केलं हे कदाचित त्याच्या लक्षात राहणार नाही. तू काय काय बोलला हेही त्याच्या लक्षात राहणार नाही, पण तू कसे वागतोस हे लक्षात राहील. त्यामुळे इतरांना आनंद द्यायचा प्रयत्न कर बाळा, तुझ्याही जीवनात खूप सारा आनंद येणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, नशिबाचे सगळेच फासे तुझ्या मनाप्रमाणे पडतील असं नाही, पण जसे जसे पडतील त्या परिस्थितीत तू आयुष्याचा डाव जिंकण्याची जिद्द ठेव आणि ती जिद्द निर्माण करण्यासाठी आम्ही तुला प्रेरित करू, प्रेरणा देऊ. स्वामी म्हणतात, बाळा, काही मिळवण्यासाठी तुला पैज लावायची असेल तर स्वतःसोबतच लाव, कारण जिंकशील तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकशील आणि हारशील तर स्वतःचा अहंकार हरवशील. त्यामुळे पैज ही स्वतःशीच लाव.
स्वामी म्हणतात, बाळा, जीवनाची व्याख्या काही निराळीच आहे. दुःखाच्या रात्री झोप कोणालाच लागत नाही आणि सुखाच्या आनंदात कोणीही झोपत नाही. यालाच तर बाळा जीवन म्हणतात. स्वामी म्हणतात, बाळा, तुला तुझं स्वप्न मिळवायचं असेल तर तू स्वतःला घडवण्यात आपला वेळ खर्च कर, म्हणजे इतरांमध्ये दोष द्यायला वेळच मिळणार नाही. तू उंच शिखरावर जरूर चढशील, पण जगाने तुझ्याकडे पाहावं म्हणून नाही, तर त्या शिखरावरून तुला हे अख्खं जग पाहता यावं म्हणून तू स्वतःला घडवण्यात वेळ खर्च कर. स्वामी म्हणतात, बाळा, वादळं जेव्हा येतात तेव्हा ते आपल्यासमोर कोण आहे कोण नाही हे न पाहता जे येईल ते नष्ट करतात, उद्ध्वस्त करतात. पण त्या प्रसंगानंतर पक्ष्यांकडून काही गोष्ट शिकण्यासारखी असते. वादळं गेल्यानंतर ते नशिबाला दोष देत नाही. पुन्हा उठतात, पुन्हा उडतात आणि पुन्हा भरारी घेतात, पुन्हा चांगलं गातात आणि पुन्हा घरटी बांधायला सुरुवात करतात आणि त्यांचं नवीन आयुष्य स्थापन करतात. स्वामी म्हणतात, बाळा, ज्या दिवशी तू तुझं आयुष्य मनमोकळेपणाने जगशील तो दिवस तुझा आहे. बाकी फक्त येणाऱ्या तारखा आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, आम्ही सगळ्यांनाच हिऱ्यासारखं आयुष्य दिलं आहे. फक्त एक अट घातली आहे, जो झिजेल तोच चमकेल. स्वामी म्हणतात, बाळा, प्रत्येक अडचणीचा सामना कर, आम्ही तुझ्या सोबत आहोत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.